Good morning. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज आहे सोमवार, सोमवारची सकाळ. चला, सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आणि ही आमची तुळशी मैया कसं छान दिसते नाही, मंजूळ <laughs> मंजूळच म्हणतात का तुळशीचे हे, असं आहे. चला, आतमध्ये खिचडी करायला चाललेलं आहे. बघू शकता, बटाटा आणि मिरची टाकलेली आहे तेलात आपले. मंद गॅसवर घ्यायची परतून. आणि ही खिचडी शाबू याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून असं करून घेतले, मिक्स करून घेतलेला आहे. इथं भात झालेला आहे मस्तपैकी. इकडे ब्लॅक बीन्स बघू शकताय, तयार झालेली आहे आमटी, गरमच आहे, आत्ताच उतरून ठेवली जस्ट. ब्लॅक बीन्स इथं झालेला आहे बटाटा आणि मटर सुकी भाजी झालेली आहे छान. म्हणजे स्वयंपाक चाललेला आहे, झालेला आहे. खिचडी चालली आणि इथं आपण कणिक मळून ठेवलेला आहे. आता घ्यायची खिचडी करून मस्तपैकी झालेली आहे. मग खिचडी झाली का चपाती करायची. स्वयंपाक पण तयार तयार म्हणजे सगळा. चला, असं करायची, सु सुटसुटीत होती, छानपैकी होती खिचडी. मंद गॅसवरच करायची छान. आहे बटाटा आलाय शिजत, शिजलेला आहे छान. छान शिजले. आपण खिचडी शाबू टाकू. चला आता हे मी असं उलट्या हाताने नाही मिक्स करता येत, मिक्स करून घेते. हे बघा, बघू शकताय मस्तपैकी झालेली आहे खिचडी. कसे सुटसुटीत झाली छान, हलवून घेतली छानपैकी.
छान झालेले आहे, मस्त. पूर्ण असं हलवून घेतलं. खाण्यासाठी तयार. इकडे बघू शकता, <laughs> वाढदिवस झाला पण फुगे बघ बघा ना. <laughs> आज काय तर करते फुग्यांचं, एक दोन रील्स काढून फोडून टाकते. <laughs> भरपूर फोडले, म्हणजे खूप फुगवले होते, भरपूर फोडले. तसेच आहेत म्हणजे अजून. आज बनवूया जरा रील्स आणि <laughs> फोडून टाकते. चला घेतो आवरून कामं. हाय, बघू शकताय फुगे <laughs> आता फोडणार आहे. कुणा कुणाला फोडायला आवडतात फुगे? या फोडायला. वाढदिवसा दिवशी पण खूप फोडले, तरी एवढे शिल्लक आहेत. फुट ते नको ना करायला, फुटत नाही, नाही फुटत. खूप आहेत. फोडणार आहे एकदमच आम्ही सगळे सगळे. बघा इकडे बघू शकताय. आता फोडायलाच बसले होते, मग ते हवेनं पण ते होतात ना वेगळे छोटे छोटे होतात, त्यापेक्षा आपलं फोडून टाकावं म्हटलं. पण नाही फोडू नाही फोडू वाटत. किती छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. लहानात लहानपण काय ते लहानपण दे का देवा असं होतंय. बघू शकताय पूर्ण फुग्यात मी का ढगात मी हेच कळ नाही. कसे आहेत? इथं इथं आहेत आणखी बघा, इथं वर इकडं, आणि आत पण दोन तीन गेलेले आहेत इकडं पडद्याच्या इकडं. छान. वाव, कसे आहेत फुगे? फुगे फुगे या हो फुगे. निळा कलर आवडीचा आहे आमच्यात, त्यामुळे निळ्या निळ्या कलरचेच फुगे आणलेले भरपूर. एक तर एक तर फोडते. छोटा एक छोटा झाला. बास.
चला आत तिकडे लोकांना आवाज जातील. हे बघू शकताय फळे किती आहेत. उन्हाळा आलेला आहे, हे मस्तपैकी फळे खावा. काय काय बघू शकताय, द्राक्ष, केळी, चिकू आणि आपला हे डाळिंब, एवढे फळे आहेत. आता धुवून घेणार आहे द्राक्ष आणि खाणार आहे. या तुम्ही खायला. डाळिंब पण सोलून ठेवणार आहे फ्रीजमध्ये आणि चिक्कूचा ज्यूस करायचा, कारण जास्त दिवस पिकलेले नाही ठेवायचे. हे पिकलेले आहेत फळं. चिक्कू का नाही जरा कच्चेच आणायचे, असे एकदम पिकतात सगळेच, मग खाता येत नाही, मग असा ज्यूस करायचा. बघू शकता द्राक्ष तर इतकी गोड आहे ना, बघू शकता. नाही मी खाणार ना, तुम्ही कसं खाऊ शकताय <laughs> बघू शकता. <laughs> खूप मोठे मोठे हे द्राक्ष धुवून खायची, खूप गोड आहे. एवढी आहेत फळे, दुपारचे खायचं असं. धुवून घेते. <laughs> मला आवडतं. हम्म गोड आहेत. काय काय खूप आंबट असतात, गोड आहेत एकदम, खूप गोड आहेत. आज सोमवार, काय करायचं उपवासाला? भरलेलं वांग. या केक खायला, बर्थडेचा राहिलेला शिल्लक. <laughs> खावा, पाठवू शकत नाही ना, खावा. झालाय सगळ्यात, थोडासाच राहिलाय. हे चॉकलेट आहेत बाजूला लावलेले. आता मला फ्रीजमधून भाज्या काढायच्या आहेत. खूप भरले, अरे देवा, भरलाय फ्रीज. सगळ्या भाज्यांनी भरलाय फ्रीज. पूर्ण भाज्या कालच आणलेत ना, रविवारच्या आणतो आम्ही भाज्या. रविवारी सुट्टी असते यांना. कैरी आणली मस्तपैकी, चिरले. आता मी हे करणार आहे, भरलेली वांगी काढून ठेवते. करायच्या अगोदर दोन तास काढून ठेवायच्या भाज्या फ्रीजमधून. असं संध्याकाळी करायचं ना तेव्हा काढायचं नाही करायचं, दोन तास अगोदर काढून ठेवायच्या. मी तशीच करते, काढून ठेवते दोन तास अगोदर आणि मग करायचं. दोन चार सात वांगी बाद झाली, भरून करायचेत ना.
त्यासाठी एक टोमॅटो झालं, हे काढून ठेवलं. आणि भजी करणार आहे. भजी, वांग, फोडणीचा भात, चपाती, सोमवार स्पेशल. हा कदाचित हा ब्लॉग मी उद्या टाकेन. असं ब्लॉगिंग करायला लागले ना, कसे वाटतात आणि बघत जावं ना, का हो बघत नाही? ये मेरा ये मेरा आशियाना है. <laughs> चला आता एक महत्वाचं, इकडं वारं किती येते बघू शकताय. खिडकी असं उघडली जाते वाऱ्यानं आणि तेवढंच ऊन पण येते. पूर्ण असे कसं उघडले, वारं एवढं आहे आणि ऊन पण आहे. आणि महत्वाचं काय करायचंय मला माहित आहे का? दळण करायचं. दळण, गव्हाचं दळण करायचं. काय नाही, खूप स्वच्छ गहू असतं. त्यात असं पाच किलो काढून द्यायचे, ते भरलेलं आहे बघा किती छान गहू असतं. काय काय सुद्धा नसतंय, साधं एवढंसं खसपट सुद्धा नसतं, एवढं छान गहू असतं. तेच आता पाच किलो काढून ठेवायचे पिशवीत, दळून आणतात. आहे की इकडं इकडं आहे, बघू शकता. आटा चक्की आहे पण नाही सहसा वापरत आम्ही जास्त, पावसाळ्यात वापरतो. असं म्हणजे असं बाहेरनं चालतो दळून. काय महालक्ष्मीची आहे आटा चक्की, मग पावसाळ्यात आपलं वापरतो. आता दळून निवडते आणि मग संध्याकाळी स्वयंपाकाला लागायचं. चला घेते दळण निवडून, नंतर स्वयंपाकाचा करते एक व्हिडिओ. बघू शकताय आज सोमवार स्पेशल काय काय केलेलं आहे. इथं भात आहेच, इथं कोशिंबीर केलेली आहे मस्तपैकी, इथे चपात्या, हे भरलेलं वांग आणि भजी. आज असा केलेला आहे मेनू. इकडं तोंडी लावायला आहेच आपली कैरी, दही. दही म्हणजे केलेलीच आहे, दही कोशिंबीर केलेलंच आहे आताच, बघू शकताय. ते टाकून आपलं डाळिंब ते टाकून, डाळिंब, काकडी, कांदा आणि दही, थोडंसं मीठ आणि थोडी साखर असं करून कोशिंबीर केलेली आहे. चला जरा भजी घेऊया. भजी, चपाती, आता वांग.
छान केले, बघू शकताय भरलेला वांग आहे, भरलेलं वांग केलेलं आहे मस्तपैकी. कोशिंबीर घेते जरा. वाह मस्तच. इथं हे ब्लॅक बीन्सची आमटी आहे, आमच्यात खूप आवडते. आणि भात. बघू शकताय आज असं आहे सोमवार स्पेशल मेनू. चला या जेवण करायला. धन्यवाद.